Hello everyone, welcome back to our channel Little Chef and Mom. सणासुदीचे दिवस सुरू झाले की मार्केटमध्ये खव्याची मागणी वाढू लागते आणि मग बनावट खव्यांचा धुमाकूळ सुरू होतो. अशा वेळेला खवा कुठून घ्यावा आणि तो चांगला असेल की नाही याबाबत आपल्याला गॅरंटी नसते. आज मी येथे मिल्क पावडर पासून गुलाबजाम बनवलेले आहेत आणि अगदी छान खव्यासारखेच चवदार हे गुलाबजामुन बनतात आणि बनवायलाही अगदी सोपे आहेत. खव्याच्या गुलाबजामुनला हा एक उत्तम पर्याय होऊ शकतो. चवीला अगदी छान लागतात. कसे केले चला पाहूया. एक वाटी साखर घेतली आहे, त्याच वाटीने मोजून एक वाटी पाणी घेतलेलं आहे. गॅसवरती 3 ते 4 मिनिट हे व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. अगदी एकतारी पाक करण्याची येथे आवश्यकता नाहीये, पण 3 ते 4 मिनिट साधारण याला उकळू द्यावं लागतं. आता येथे सेम वाटीने आपण एक वाटी दूध घेतलेलं आहे. दूध कुठलंही चालू शकतं. त्यामध्ये 2 चमचे रवा टाकलेला आहे आणि 1 चमचा साजूक तूप घरचं टाकलेलं आहे. रवा आणि तूप एकाच चमच्याने मी मेजर केलेला आहे. एखाद्या चांगल्या ब्रँडची आपण येथे मिल्क पावडर घ्यायची आहे. सेम वाटीने 1 वाटी आपण मिल्क पावडर येथे वापरतो आहोत. दरम्यान आपला पाक व्यवस्थित तयार झालेला आहे, तो आपण थंड होण्यासाठी ठेवून देऊ आणि हे मिश्रण व्यवस्थित गार असतानाच एकजीव करून घेऊ. थंड दुधामध्ये मिल्क पावडर व्यवस्थित एकजीव होते, त्यामध्ये गाठी वगैरे होत नाहीत. त्यामुळे हे थंड असताना मिक्स करून घ्यायचं आणि मगच ते गॅसवरती ठेवायचं. आता गॅसवरती शिजत असताना त्याला सतत ढवळत राहायचं, जेणेकरून मिल्क पावडर आपली खाली तळाशी जाऊन बसत नाही आणि ती जळत नाही. व्यवस्थित ढवळत राहिल्यास त्याच्यामध्ये अजिबात गुठळ्या वगैरे होत नाही आणि अगदी 7 ते 8 मिनिटांमध्ये आपला मिल्क पावडरपासून खवा येथे छान तयार होतो. अशा पद्धतीने ड्राय कन्सिस्टन्सीला आल्याच्या नंतर आपल्याला हे थंड करायला ठेवून द्यायचं आहे. व्यवस्थित थंड झाल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता अगदी मार्केटसारख्या खव्याप्रमाणे हा मिल्क पावडरचा आपला खवा रेडी झालेला आहे. अगदी मऊसूत मुलायम तुम्ही पाहू शकता, खूप छान असा हा खवा तयार झालाय. आता एका ताटामध्ये घेऊन त्याला थोडंसं एकसारखं करून घ्यायचं. बाइंडिंगसाठी आपल्याला येथे मैदा वापरायचा आहे. 2 चमचे मैदा मी येथे वापरलेला आहे. हलक्या हाताने व्यवस्थित तो आपल्या खव्यामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे मैदा. त्यानंतर अशा छोट्या छोट्या भागांमध्ये त्याला डिवाइड करायचं आणि छोटे छोटे त्याचे गोल बॉल्स बनवायचे. आता हे बॉल्स बनवताना साईज अगदी छोटी ठेवायची, कारण तेलामध्ये तळताना त्याची साईज वाढते.
आणि बॉल्स बनवत असताना थोडेसे हातावरती दाबून बनवायचे, जेणेकरून आपले गुलाबजाम तळताना विरघळणार नाही आणि त्याच्यावरती क्रॅक्स वगैरे येऊ नाही द्यायचे. अगदी प्लेन असे गोल बनवायचे आहेत, म्हणजे तळताना त्याच्यावरती टेक्स्चर दिसत नाही. इथे मी सगळे बॉल्स अगोदर बनवून घेतलेले आहेत आणि मग एकाच वेळी ते फ्राय केलेले आहेत. मंद आचेवरती आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे आणि तेल खूप जास्त टेम्परेचरला गरम झालेलं नको आहे. आधी छोटासा बॉल टाकून चेक करून घ्यायचं तेलाचं टेम्परेचर आणि आपलं पीठ विरघळतंय का. जर ओके वाटलं तर आपण पुढे गुलाबजाम त्यामध्ये टाकायचे. आपले गुलाबजाम जर विरघळले टेस्टिंगच्या दरम्यान तर त्याच्यामध्ये थोडासा मैदा आपण ॲड करून घ्यायचा. आता तेलामध्ये सोडल्याच्या नंतर लगेचच त्याला झाऱ्या किंवा चमचा आपला लावायचा नाही आहे. त्याच्याने कधी कधी गुलाबजाम फुटतात, परंतु आपण थोडा वेळ वाट पाहून असं तेलामध्येच त्याला थोडंसं ढवळून घ्यायचं आहे आणि त्याच्या साईड्स चेंज करायच्या आहेत. इथे मी बऱ्यापैकी गुलाबी रंग येईपर्यंत त्याला झाऱ्या लावला नाही. नंतर मात्र आपण ते व्यवस्थित फ्राय झाल्याच्या नंतर आपण झाऱ्या किंवा चमच्याच्या मदतीने त्याला हलवू शकतो. अशा प्रकारे ढवळल्यानंतर सगळीकडनं सेम कलर येतो गुलाबजामुनला. छान खरपूस अशा कलरवरती त्याला तळायचं आहे. गॅस अजिबात फ्लेम वाढवायची नाहीये. शेवटपर्यंत मंद आचेवरतीच हे आपल्याला फ्राय करायचे, जेणेकरून आतपर्यंत हे आपले तळले जातील. मस्त अशा डार्क ब्राऊन कलरवरती आपण याला काढून घेऊयात बाहेर. सुंदर कलर आलेला आहे. आता हे बाहेर काढून लगेचच आपण पाकामध्ये सोडायचे. पाकामध्ये टाकताना पाक आपला कोमट हवा, थंडगार पाकामध्ये आपल्याला गुलाबजाम टाकायचे नाहीयेत. व्यवस्थित चमच्याने त्याला पाकामध्ये बुडवायचे. एका तासामध्येच तुम्ही बघू शकता अगदी पूर्णपणे तर हे नाही पाकामध्ये मुरले, परंतु बऱ्यापैकी 80% हे छान असे रसरशीत बनलेले आहेत. मिल्क पावडरपासून आपली गुलाबजामची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून थोडेसे सपोर्ट करा. Thank you very much.